जरा इकडच्या बाजूला सरकून बसले हो, कारण मागच्या बाजूने तो प्रकाश आला की तुम्हाला बघायला त्रास होतो ना डोळ्याला. मला माहिती आहे, कारण मी पण हा व्हिडिओ उद्या बघत असते. जेव्हा व्हिडिओ पडत असतो त्यावेळेला बघते आणि माझ्या लक्षात येतो मागनं तो डोळ्यावर येणारा प्रकाश आहे ना, तो व्हिडिओ बघावा असं वाटत नाही. आणि आपल्याला व्हिडिओ बघायचं असतंय, काय घातलं आहे गळ्यात, कानात, आत्ता बांगड्या काढल्या. तर तुम्हाला एक सांगते, मी खात खातच करणार आहे बघा, म्हणजे मला जेवता जेवता छान जेवण पण जातं, कारण काही वेळेला ना जेवण नकोच वाटतं हो, वयोमानानुसार असेल नाही तर काहीतरी असेल. तर <clears throat> त्याच्यापेक्षा बोलता बोलता जर का जेवलं ना की तुमच्याशी गप्पा मारत जेवल्यासारखं होतं. आणि जेवताना गप्पा मारतातच च च. तुम्ही सुद्धा जेवायला बसा, म्हणजे तुम्हाला बरं पडतंय. तर विषय सांगते तुम्हाला, सांगितला मी तुम्हाला. थांबा, एक घास घेतलेला आहे, गोळी खाऊन टाकूया. एवढी दांडगी गोळी असते की नाही, <clears throat> भीतीच वाटते खायला. पण काय असतं, मी हे नेहमी नेहमी सांगते, तेच तेच सांगते. तुम्ही म्हणता मॅडम तेच तेच सांगता, तेच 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 तेच. होय, नाश्ता पण तोच, जेवण पण तेच, गप्पा पण तेच. कारण एकच गोष्ट वारंवार सांगितली की त्याला म्हणायचं अभ्यास. आणि अभ्यास केल्यामुळे माणूस हुशार बनते. म्हणजे तुम्ही सांगून सांगून तुम्ही हुशार होता की नाही मग? आहातच हो तुम्ही, नंबर 1च्या आहात सगळे हुशार. तुमचे वेगळ्या वेगळ्या कमेंट्स असतात हुशार माणसांच्या सगळ्यांच्या, त्यामुळे मी नवीन नवीन व्हिडिओ करत असते, माहिती आहे की नाही तुम्हाला. तर एक तुम्हाला सांगते की कोणीतरी तुम्हाला म्हटलं की गोळी कशी कुठली घेता, सकाळची मल्टीव्हिटॅमिन गोळी घेतात, तिचं नाव काय. प्रत्येकाने आपलं आपण ठरवायचं, डॉक्टरांना विचारायचं की मी गोळी कुठली घेऊ, कारण कुठली पण एक गोळी सूटच होत नाही. मी सुद्धा खूप प्रयत्न केल्यावर मला ही गोळी सूट झाली आहे. त्यामुळे तुमच्या डॉक्टरांना विचारून घ्या, पण मल्टीव्हिटॅमिन घ्या. कारण आजकालचं कसं आहे माहिती का, आपलं डायजेशन जरी चांगलं असेल, म्हणजे रोज सकाळी जेवल्या, दिवसभर आपण जेवतो खातो, सकाळी दुसऱ्या दिवशी व्यवस्थित सगळे प्रोग्राम होतात आपले, मग आपल्याला वाटतं की माझं सगळं छान चालू आहे, छान चालू आहे. पण आपण जे खातो ते अंगी लागलं पाहिजे. अंगी लागणे म्हणजे तुमच्या अन्नातून जे मल्टीव्हिटॅमिन्स गेलेले असतात, न्यूट्रिएंट्स, पोषण, ते शरीराला व्हायला पाहिजे. म्हणजे तुमच्या आतड्यातून ते चांगलं शोषलं गेलं पाहिजे. म्हणजे म्हणणं अंगी लागणं म्हणायचं त्याला आपण. तर ते चांगलं अंगी लागावं यासाठी व्हिटॅमिन डिफिशियन्सी कुठली नको. अंगी नीट लागलं नाही तरी व्हिटॅमिन डिफिशियन्सी होते, आणि व्हिटॅमिन डिफिशियन्सी असली की अंगी नीट लागत नाही.
म्हणून ती एक गोळी मधनं अधनं घेतली पाहिजे, डॉक्टरांना विचारून. विशिष्ट वयानंतर जरा महिनाभर घ्यायची, मग सोडायची. कोणीतरी मला विचारलेलं आहे की हिमोग्लोबिन वाढण्यासाठी काय, ते सगळे व्हिडिओ आपले खूप छान आहेत. तुमचं म्हणणं आहे गोळी सांगा, गोळी सांगा. नाही, लाईफस्टाईल बदलायला पाहिजे. म्हणजे जेवणाची स्टाईल, डाएट, याला सगळ्याला म्हणायचं लाईफस्टाईल. तुमची झोपण्याची स्टाईल, विचार करण्याची स्टाईल, <clears throat> तर तुमचा कामाचा पॅटर्न, ह्यांना म्हणायचं लाईफस्टाईल. तर तुम्हाला एक गोष्ट मला सांगायची होती की म्हणजे काय झालं सांगते तुम्हाला. आज सकाळीच एक जण असं चाललं होतं, तर रस्त्यावर केळीचं साल पडलं होतं. केळीचं साल पडलं तर खरं तर असं पडत नाही आजकाल. ते जस्ट कोणीतरी असं खाल्लं, लहान मुलंच की, केळीवाल्याचा गाडा असा नुकताच गेला होता आणि ते <clears throat> केळं खाल्लं आणि ते असं साल टाकून दिलं. पूर्वी लोकं अशी रस्त्यात सगळं टाकायची, हल्ली नाही. हल्ली लोकांना अवेअरनेस आलेला आहे, असं काय कोणी रस्त्यात टाकत नाही, पण ते टाकलं होतं. बरं, ते टाकलं होतं आणि त्याच्यानंतर काय असं काय हे नाही, पण तिकडे एक माणूस चालला होता. माणूस चालला होता, तो आपला ह्यांना टाकायला, तिकडनं तो माणूस यायला, त्या माणसाचा नेमका त्याच्यावर पाय पडला. पाय पडल्यावरती असं झालं एकदम त्याला. पण हल्लीचे रस्ते जे आहेत ते गुळगुळीत नाही आहेत. खालचा जर का रस्ता गुळगुळीत असता तर ते सुरकन जोरात झालं असतं आणि तो खूप जोरात पडला असता माणूस, खूप जोरात पडला असता. पण ते कसं झालं, खालचा रस्ता खडखडीत. बरं आहे ना, आपल्या भारतातले रस्ते खडखडीत आहेत बघा, किती चांगला उपयोग झाला. त्यामुळे ते असा पाय ठेवल्यावर असा जरासा सरकला, असं ते जोरात झालं. शेजारी जो कोण चाललं होतं सोबत त्यांनी पटकन ते धरलं. ह्या सगळ्या आपल्या रिफ्लेक्स ॲक्शन्स म्हणायच्या, प्रतिक्रिया. कोणी कोणाला सांगावं लागत नाही, अहो आता मी पडलं आहे किंवा मला धरा, असं काही नाही. ते शेजारी वॉकिंगला चालले होते ते, तर ते पटकन त्यांनी धरलं आणि मग त्यावेळेला ठीक आहे एवढंच. मग त्यावेळेला असं आलं की कोणी टाकलं केळ्याचं साल ह्याहून ह्याहून, आणि तिथं ती छोटी छोटी पोरं होती शाळेची, ती शाळेची पोरं, त्यांनी ती अशी केळ्याची साल उडवली होती. ती माणूस तो असा झाला हॅ हॅ करून ती हसायला लागली. लहान पोरं होती, माकडंच ती लहान मुलं म्हणजे, ती लागली हसायला. तर मग मला असं वाटलं की खरंच हे किती म्हणजे बोलायला पाहिजे. मग तुम्ही काय म्हणाल, रस्त्यावरती केळ्याचं साल टाकू नये, साधी गोष्ट आहे, मुलांना शिकवलं पाहिजे, मुलांना काही संस्कार आहेत की नाही, हसतात कसं. पण तुम्हाला एक सांगू का, कोणीतरी असं अचानक पडलं, कुठेतरी घसरून पडलं की सहजपणे माणूस हसतोच. घसरून पडलं की फारपर्यंत नाही. समजा आता कोणीतरी मुद्दाम गंमतच करायची ठरवलेली आहे की आता कुठल्या एखाद्या कार्यक्रमाला गेलेले आहेत, असतात की टवाळकी. परवाच एक असं पण झालं, माझीच मैत्रीण एका लग्नाला गेली होती आणि लहान लहान नातवंड हो, आजी बसताना त्यांनी घेतली खुर्ची मागं पटकन. आजी आपली बसायला गेली, म्हणजे माझी मैत्रीण, आम्ही आज्याच की सगळे, त्याने पटकन खुर्ची ओढली. लहान पोरच ती, ती आजी जोरात फाडकन पडली. पोरं लागली ख्या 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 हसायला, छोटी छोटी पोरं ती. आणि त्या आजीचा हात इथं आणि इथं दोन ठिकाणी मोडला. काय करणार, पोरं हसली. बाकीच्यांनी मग उठवलं, डोक्याला लागलं का बघितलं सगळं ते सगळं. बाकीचं मोठी माणसं कोण हसली नाही. अरे अरे कोण, मग कोणी केलं कोणी केलं, मग ते पोरं पोरंच पोरांनीच केलं, मजा केली. मग लगेच पोरं तिथनं पळून गेली. सगळं असंच होतं हे नेहमी. तर हे असं मुद्दाम हसणं, मला हे हसणं म्हणजे असं पडणं जे आहे की नाही, ते मला आठवत आहे चार्ली चॅपलिनचे पिक्चर असायचे. त्या चार्ली चॅपलिनच्या पिक्चरमध्ये तो सतत पडायचा आणि आपण हसायचो, सतत पडायचा आणि आपण हसायचो. चार्ली चॅपलिनचे पिक्चर किंवा इतर जे विनोदी असतात पिक्चर, त्याच्यामध्ये पडल्यावरती आपण हसतोच, तो विनोद धरला जातो. लहानपणापासून ती एक डोक्याला सवय लागते मग आपल्याला की पडलं की हसायचं, पडलं की हसायचं. पण ते पिक्चर असतात आणि त्या पिक्चरमध्ये सुद्धा आपल्याला माहीत असतं की ही मज्जा आहे, हा गोंधळ आहे. बऱ्याच वेळेला असं दोऱ्या धरलेल्या असतात, त्याच्यावरून जाताना कोणतरी पडतं, एक पडतं, दोन पडतं, तीन पडतं, मग ते सगळ्यांनी हसायचं वगैरे. हे चार्ली चॅपलिनच्या पिक्चरमध्ये तर अगदी बऱ्याच वेळेला असायचं. तर मला असं वाटायचं की ते पण तेव्हा आपण का हसतो, की ते आपल्याला माहीत असतं की हा विनोद आहे म्हणून आपण हसतो. त्याच्यात काही जास्त लागलेलं आहे असं आपल्याला माहीत नसतं किंवा लागलेलं नाही आहे हे माहीत असतं, म्हणून त्या ठिकाणी आपण भरपूर मनसोक्त हसतो. पण एकतर आपण त्यावेळेला का हसतो, एकतर ती गोंधळलेली मुद्रा, चार्ली चॅपलिनची विनोदी मुद्रा, संभ्रम, किंवा चार्ली चॅपलिननी हा उद्योग केलेला असायचा आणि बाकीची लोकं पडायची आणि बाकीच्या लोकांची अशी, हा हे काय झालं, आत्ता तर क्षणात आपलं सगळं व्यवस्थित होतं आणि एकदम आपण पडलो, ही संभ्रमावस्था, हा गोंधळ, त्यामुळे झालेला चेहऱ्यावरचा असा विचित्र उडालेला गोंधळ, मानसिक भाव, आणि हे सगळं झाल्यानंतर हे असतं त्यावेळेला ती व्यक्ती तर पडतेच, पण त्यावेळेला बाकीच्या लोकांनाही कळत नाही, अरे आत्ता तर व्यवस्थित हे चालले होते आणि एकदम पडले का? आणि त्या क्षणाला तो एक धक्का बघणाऱ्याला सुद्धा आलेला असतो सरकन. आणि जेव्हा दुसऱ्या क्षणाला कळतं की अरे त्या पडलेली व्यक्ती उठलेली आहे, किंवा मग ती आपण हसायला लागतो. लक्षात घ्या की तो चेहऱ्यावरचा भाव पडलेल्या व्यक्तीचा, समजा पडलेली जी व्यक्ती आहे ती गाडीवरनं पडली आहे किंवा इतकी जोरात पडली आहे की रक्तबिक्त यायला लागले, त्यावेळेला कुणीही हसत नाही, लक्षात ठेवा. मग कधी हसतं तर चेहऱ्यावरचा विनोदी भाव, संभ्रमावस्था, गोंधळ चेहऱ्यावर उडालेला किंवा त्या कृतीत झालेला, आणि एवढं सगळं करून ती व्यक्ती सेफ आहे, हे जेव्हा लक्षात येतं तेव्हा माणूस पटकन हसून जातो. का? तर त्या क्षणाला आलेला एक टेन्शन असतो, पडलोय असा आपल्या मेंदूला सुद्धा क्षणभर असा मोठा शॉक बसल्यासारखं होतं समोरची व्यक्ती पडल्यावर. आणि मग त्याच्यानंतर काही झालं नाही असं जेव्हा वाटतं त्यावेळेला आपण आपला ती मेंदू एकदम रिलॅक्स होतो आणि तो हसला जातो. बऱ्याच वेळेला काय होतं की गाडीवरनं कोणतरी पडतं, जोरात कोणतरी पडतं आणि मग त्यावेळेला आपल्याला असा खूप धक्का बसतो. माणसं पटकन जातात, काय झालं काय झालं, पळत पळत जातात आणि मग तिथं बघतात, नाही काही झालं नाही, ठीक आहे, ओके आहे. गाडीवरनं कोणतरी पडलं होतं, कुत्रं आडवं गेलं, मग त्याच्यानंतर ती व्यक्ती ओके आहे असं कळल्यानंतर त्या कुत्र्याला लोकं शिव्या द्यायला लागतात, कशाला रस्त्यातनं जातात, किंवा कोणतरी आडवी गाडी घातलेली असते म्हणून ती दुसरी गाडी पडलेली असते. त्याच्यानंतर राग, क्रोध ही प्रतिक्षिप्त क्रिया नंतर येते, पण त्यावेळेला माणूस हसत नाही. जरी ती व्यक्ती सेफ असेल तरीसुद्धा ती हसत नाही, कारण की तो धक्का वेगळा. मग आपण बऱ्याच वेळेला कशा वेळेला हसतो तर असं विनोदी प्रकारे ह्या गोष्टी झालेल्या असतील तरच आपण हसतो, नाहीतर नाही. तर मला हेही तुम्हाला सांगायचं होतं की बऱ्याच वेळेला आपण कोणीतरी घसरलो, पडलं की आपण बर्फावरून घसरत असतो कोणतरी, त्यातनं विनोद निर्माण झाला कीच माणूस हसतं, इतर वेळेला हसू शकत नाही. त्यातनं विनोद निर्माण व्हायला पाहिजे, त्यातनं ते सेफ कृती असायला पाहिजे. माझी मैत्रीण जशी पडली, लागलं, नंतर ऑपरेशन करावं लागलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हसणं ही जी कृती आहे ना ती लहान मुलंच करू शकतात, मोठी माणसं नाही करू शकत. मोठी माणसं जरी ते टीव्हीत किंवा पिक्चरमध्ये दाखवलेलं असेल तरी मोठी माणसं ते तो विनोद असतो म्हणून तिथं असतं, पण मोठी माणसं लगेचच असं तुमच्या तुमचा मेंदू हा मॅच्युअर आहे हे ते लक्षण असतं की आता पडल्यावर लागू शकतो, त्यानंतर पळत पळत जायला पाहिजे, त्या व्यक्तीला मदत करायला पाहिजे, त्या व्यक्तीला काय झालं हे बघायला पाहिजे. हे सगळं मेंदूला अनुभवातून कळलेलं असतं. अनेक वर्षाचा जो अनुभव की असं पडल्यावर असं होऊ शकतं, हे होऊ शकतं, त्यानंतर असं असं करावं लागेल, अशी अशी मदत करावी लागेल, हे जेव्हा त्या मेंदूच्या अनुभवामधून, आधीच्या अनुभवांवरून मेंदूला माहीत असतं, त्यामुळे मेंदू त्या ठिकाणी हसत नाही. त्यामुळे मोठी माणसं शक्यतो हसत नाहीत. मोठी माणसं समजा आता आपण चाललोय रस्त्यात, कोणतरी चटकन पडलं, लहान मुलं हसतात, कारण की त्यांना काहीच त्यांच्या मेंदूला एकतर ह्या गोष्टींचा अनुभव नसतो. काहीतरी सहजपणे जाताना विचित्र घडलंय म्हणून ते मुलं हसतात, कारण की तो त्यांचा निरागसपणा असतो म्हणून ते हसू शकतात. पण नॉर्मल जेव्हा आपला जो मेंदू आहे तो हसत नाही, कारण की त्याला अनुभव असतो की यातनं कॉम्प्लिकेशन होऊ शकतात, माहिती असते, आणि म्हणून लहान मुलं पटकन हसतात, मोठी माणसं हसत नाहीत. उलट अशा वेळेला अगदी तुम्हाला सांगते, कालच आमच्या बागेमध्ये एक जण पाणी मारलं होतं, पाणी मारत होते, पाणी मारता मारता काय झालं तिथं जरासं, आता कसं होतं की काही वेळेला खरकटं वगैरे पडलेलं असतं किंवा त्या खारींना वगैरे घातलेलं असतं त्या ठिकाणी, मग तिथं शेवाळ होतं, मग त्या शेवाळावर पाणी मारल्यावर ते घसरडं झालं. आणि वॉकिंग करताना बऱ्याच वेळेला बायकांचं कसं होतं की किंवा इतरांचं मोठ्यांचं वय जास्त जेव्हा होतं तेव्हा ना आपल्याला खाली बघता येत नाही, असं फारसं बघत नाही आपण, असं चालायला लागलो की असंच चालायला लागतो. आणि त्यामध्ये ती त्या शेवाळावरनं पटकन घसरली, पाणी मारलेलं होतं आणि चटकन घसरली ती, आणि ती घसरल्यानंतर सगळे आवाज आला, ती सुद्धा आ करून जोरात ओरडली. ओरडल्यानंतर आम्ही सगळ्याजणी धावत गेलो त्या ठिकाणी, काय झालं बघितलं, पडला बघितलं, आणि मग त्यांना उचललं, काय झालं का हे विचारलं, सगळं झालं. म्हणजे त्या ठिकाणी हसणे विनोद कुठेही नव्हता. तो होता एक ॲक्सिडेंट किंवा तो होता एक अपघात, आणि त्या अपघातामध्ये त्या पडल्यामध्ये आता समजा ह्या एजमध्ये पडलं तर लागू शकतो, मोठी काहीही इमर्जन्सी येऊ शकते, डोक्याला लागू शकतो, कुठंतरी फ्रॅक्चर होऊ शकतं, हे सगळं त्यावेळेला असतं. त्यामुळे कुठं लागलं का काय का हे आपण बघत असतो. पण तेच त्या ठिकाणी एखादं लहान मूल, समजा आपलं छोटी छोटी मुलं पण येतात ना आपल्या आज्यांबरोबर, तेव्हा ते आपलं असं दुडू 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 जात असते, पळत असते, त्याला अजून नुकतंच चालता येत असतं आणि ते जाता जाता पडतं आणि आपण हे हसतो त्याला, त्या बाळाला, बघा कसं चाललंय चाललंय, पडलं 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 असं आपण म्हणतो त्या बाळाच्या बाबतीत.
बऱ्याच वेळेला आपल्या लहान मुलांना काय म्हणतो, लहान मुलं जाताना पडतात, त्यांनासुद्धा ते लागतच असतं, तरी आपण म्हणतो उंदीर गेला, कुठं लागलं, मारा त्या जमिनीला मारा म्हणजे बरं वाटेल, असं आपण त्या मुलांना काय काहीतरी म्हणतो आणि आपणही त्यावेळेला हसतो. म्हणजे त्या बाळाला उचलायला जातो आपण, नाही असं नाही. आता समजा ते वरनं वगैरे पडलं तर मग आपण काही हसणार नाही, पण असं चालताना दुडू दुडू चालताना पडलं, काय झालं की आपण म्हणतो कुठं पडलं, कुठं पडलं, कुठं लागलं, कुठं लागलं, त्यावेळेला आपण असंच म्हणतो. अजिबात आपण त्यावेळेला सिरियस होत नाही. घरात जाताना तर लहान मुलं सारखी पडत असतात, नवीन नवीन चालायला शिकतात ते. पण आपल्याला माहीत असतं हे लागणं जे आहे ते काही फार जोरात लागले नाही, तरी आपण उचलून बघतो आणि उचलून बघतो, आपल्याला असं पटकन आई जाते उचलते, तेव्हा ते दात तोंडात ह्याच्यात ओठात घुसलेले असतात, मग झालं, मग सिरियस होतं ते सगळं जरा. मग त्याच्यानंतर ते हसणं बिसणं नाही होत, मग ते पाणी लावा, हे करा, दात घुसले, कोण ढकललं, काय ढकललं कळत नाही काय, हां छोट्याला ढकलतात काय, असं सगळं होतं. पण ह्या अशा सगळ्या पडण्याच्या कथा असतात. घसरून पडल्यानंतर आपण हसतो, तर ही ते का हसतो आपण हेही मला तुमच्याशी बोलायचं होतं, कारण की या गोष्टी मी सहजपणे खूप वेळा बघितल्या आणि मला वाटलं की आपल्याला असं बघितलं पाहिजे. पण अशा वेळेला एक लक्षात ठेवा, जेव्हा असं आपण हसतो तेव्हा आपली ती इमॅच्युरिटी आहे हे लक्षात येतं, की आपण किती बेजबाबदार आहे, बेपर्वा आहे, किंवा एखादी व्यक्ती पडली आहे आणि आपण जर का वयाने मोठे असून सुद्धा जर का हसलो तर आपण निष्ठुर आहे, निर्दय आहे, असं ते लक्षात येईल की काय ह्याला किंमत नाही कुणाची, असं होईल बरं का. तर त्यामुळे आपल्या ब्रेनला जर का मॅच्युरिटी असेल, समोरच्या व्यक्तीची काळजी असेल, आपण जर का मनाने सेन्सिटिव्ह, संवेदनशील असू आणि समोरच्या परिस्थितीची कल्पना, जाणीव असेल, तर मग आपण नक्की हसत नाही. उलट आपण म्हणतो कशाला असले खेळ करता. बऱ्याच वेळेला असं आपण एखाद्या ठिकाणी जातो, डोंगरावरनं हसायचं, पडायचं वगैरे सगळं चालू असतं आणि आपण म्हणतो कशाला हे असले उद्योग करतात, आपल्याला ते आवडत नाही, नको वाटतं. पूर्वी सर्कशीमध्ये हे जे क्लाउन्स म्हणजे विदूषक असायचे, ते विदूषक असे पडायचं सगळं करायचे आणि मग आपण हसायचो. पण जसं जसं वय मोठं होत जातं तेव्हा ते विदूषकांचं पडणं वगैरे सुद्धा आपल्याला बघवत नाही. का तर आपल्याला माहीत असतं की हे जे पडणं आहे, सगळं आहे, हे त्यांचे पैसे मिळवण्यासाठी म्हणजे त्यांच्या रोजगाराचं एक साधन आहे. आपण जरी हसत असलो त्या विदूषकांना तरी ते त्यांचा रोजगार आहे. आणि त्यामुळे मग मोठे झाल्यावर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीचं हसू येत नाही, पण लहानपणी आपण मात्र ह्याला खदखदून हसतो, कारण आपल्याला सत्य परिस्थिती माहीत नसते ना, म्हणून. तर चला आता आपण जेवूया. माझा सगळं चपाती बिपाती सगळी कडक झाली. बा.